तर मित्रांनो, आजची संडे स्पेशल गोष्ट खूप मस्त आणि मजेदार आहे. मित्रांनो, गोष्ट खूप मी भारी भारी गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुम्ही आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील. गोष्टीचं नाव आहे उंदीर, कोंबडा आणि मांजर. एका उंदराचे पिटकुले पहिल्यांदाच आपल्या बिळातून बाहेर पडले होते. ते इकडे तिकडे फिरून पुन्हा बिळात गेल्यावर आपल्या आईस म्हणते, आई, या या लहानशा जगात लहानाचे मोठे केले ती जागा सोडून आज मी अंमल बाहेर जाऊन आलो. तेथे मी जी फौज पाहिली ती काही विलक्षणच. रस्त्याच्या बाजूने फिरत असता मी दोन प्राणी पाहिले. त्यापैकी एक प्राणी फार गडबड्या स्वरूपाचा असून त्याच्या डोक्यावर तांबड्या रंगाचा तुरा आहे. तो प्राणी जेव्हा जेव्हा आपली मान हलवी तेव्हा तेव्हा तो तुराही हलत असे. मी त्याची ही मौज पाहत आहे. इतक्यात त्याने आपले दोन्ही हातही हलविले आणि असा काही कर्कश शब्द केला की त्याने माझ्या कानठळ्याच बसून गेल्या. आणि दुसऱ्या प्राण्याची गोष्ट एक. तो प्राणी फार सभ्य आणि शांत असून त्याच्या अंगावर रेशमासारखी मऊ लोकर आहे. तो चांगला देखणा असून त्याचे एकंदर वर्तन असे होते की मला त्याच्याशी आपली मैत्री व्हावी असे वाटल्याशिवाय राहिले नाही. हे भाषण ऐकून उंदीर त्यास म्हणाली, वेड्या पोरा, तुला काडीचीही अक्कल नाही. नुसत्या दिखावपणावर जाशील तर फसशील, हे लक्षात ठेव. तू जो प्राणी पाहिला आहे तो लबाड व क्रूर मांजर आहे. उंदराच्या मांसाशिवाय दुसरा कोणताही पदार्थ त्याला फारसा आवडत नाही, हे लक्षात ठेव. तात्पर्य मित्रांनो, ह्या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की भ्रम, देखावा आणि सौंदर्य यावरून माणसाच्या अंतरंगाची परीक्षा होणे शक्य नाही. तर मित्रांनो, अशाच लहान मुलांच्या जर नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती घंटा दाबा बेल आयकनची, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील.